तुम्हाला हे माहीत आहे का, ग्रामपंचायतमध्ये मानधन किती असते? सरपंचाला मानधन किती आहे? कर्मचाऱ्यांना पगार किती आहे? चला तर आज पाहूया कुणाला मानधन किती असते. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत ग्रामपंचायतमध्ये काम करणाऱ्या कर्मचारी आणि पदाधिकाऱ्यांना किती मानधन मिळते. हा प्रश्न खूप लोक विचारतात, म्हणून पूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत देत आहोत. तुम्ही व्यवस्थित ऐका व पहा. ग्रामपंचायत म्हणजे काय? ग्रामपंचायत ही गावाची स्व सर्वात छोटी पण महत्त्वाची शासन व्यवस्था आहे. इथे विकास कामे, योजना, प्रमाणपत्रे, पाणीपट्टी, स्वच्छता अशी कामे केली जातात. तुम्हाला ही माहीत असणार, पण संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला शेवटपर्यंत नक्की पहा. ग्रामपंचायत पदाधिकाऱ्याचे मानधन. सरपंचाचे मानधन साधारण सात हजार ते आठ हजार प्रति महिना असते. उपसरपंचाचे मानधन साधारण पाच हजार ते सहा हजार प्रति महिना असते. ग्रामपंचायत सदस्य, पंच यांचे मानधन साधारण चार हजार ते पाच हजार प्रति महिना असते. हे मानधन राज्य सरकार ठरवते, त्यामुळे जिल्हा व राज्यानुसार थोडाफार फरक असतो. ग्रामपंचायत कर्मचारी यांचा पगार. ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी हे सरकारी कर्मचारी असतात, म्हणून त्यांचा पगार पंचवीस हजार ते चाळीस हजार प्लस ग्रेड पे प्लस अनुभवावर अवलंबून असतो. तलाठी यांचा पगार महसूल विभागात येतात, तीस हजार ते पंचेचाळीस हजाराच्या आसपास असतो. कंत्राटी कर्मचारी, सफ सफाई कर्मचारी मानधन साधारण सहा हजार ते दहा हजारापर्यंत असते. आता बघूया महत्त्वाची माहिती. ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना पगार नसतो, फक्त मानधन असते. कर्मचारी हे सरकारी किंवा कंत्राटी असतात. नवीन शासन निर्णयानुसार रक्कम कमी जास्त होऊ शकते, त्यामुळे गैरसमज करून घेऊ नये कोणी.
आउटर जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा प्रश्न कमेंटमध्ये नक्की विचारा.